मुकुंदनगरात काँग्रेसचं शक्ती प्रदर्शन, काँग्रेसची विजय संकल्प महासभा. इम्रान प्रतापगढींच्या सभेनं मुकुंदनगरचं राजकीय वातावरण तापलं. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर मुकुंदनगरामध्ये congress पक्षाची राजकीय ताकद दाखवणारी भव्य विजय संकल्प महासभा आयोजित करण्यात आली आहे. या महासभेमुळे मुकुंदनगरच्या राजकारणात नव्या समीकरणांची चर्चा सुरू झाली आहे. या महासभेला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्यसभा खासदार तसंच ए I C C अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष इम्रान प्रतापगढी हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण असून काँग्रेसकडनं ही सभा शक्ती प्रदर्शन म्हणून मानली जाते. प्रभाग क्रमांक चारमधील congress पक्षाच्या सर्व अधिकृत उमेदवारांच्या प्रचारासाठी ही महासभा आयोजित करण्यात आली असून आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेसचा विकासात्मक अजेंडा आणि राजकीय रोडमॅप यावेळी जनतेसमोर मांडण्यात येणार आहे. ही विजय संकल्प महासभा दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता C I V ground, Mukundnagar, Ahmednagar इथं पार पडणार आहे. सभेसाठी शहर आणि स्थानिक पातळीवरील काँग्रेसचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात तयारी करत असल्याचं चित्र आहे. महासभेनंतर मुकुंदनगर परिसरात काँग्रेसला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता राजकीय जाणकाराकडनं व्यक्त केली जाते. इम्रान प्रतापगढी हे देशभरात लोकप्रिय नेते असून विशेषतः अल्पसंख्याक समाजामध्ये त्यांचा मोठा प्रभाव आहे. महासभेसोबतच मुकुंदनगरमध्ये पदयात्रा काढण्याची शक्यता वर्तवली जात असून त्यामुळं निवडणूक प्रचाराला आणखी धार येणार असल्याचे संकेत मिळत आहेत. एकूणच महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची ही विजय संकल्प महासभा मुकुंदनगरच्या राजकारणात निर्णायक ठरणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. News today twenty four, Ahilyanagar.